मित्रांनो, ही डॉगी आहे आपली, ओळख झाली, डॉगीची ओळख झाली बघा. एवढं ओरडत होतं, एवढं भुंकत होतं, त्याचा घसा सुकला. त्या मालकाला सुद्धा कळलं नाही. याला मालकाच्या नोकराने याला आणलेलं आहे. त्या मालकाला ए, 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 दे दे सुट, ए, इधर आना है, निकल रहा है. अबे ए, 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 लड़के, ये, ये इसका बेल्ट निकलने वाला था अभी. अभी ऐसा ऐसा करके निकाल रहा है तो, तो हाथ भी नहीं लगेगा, किधर भागेगा तो.
मैं उधर मेरे को
आता सुटत होता बघा कसं हा कसं काय ह्याला.
हाँ हो गए थे। हेलो, आज मेरी शादी की दो
बापू. मला फार भीती वाटली आधी मित्रांनो, पण फार छान आहे. चल बाय.
बात करना यार, लोकेशन
अब बाबुडे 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 बाबुडे.
लोकेशन लोकेशन आ गई।
गोद में लेके बैठ थोड़ी देर के लिए अभी.
ठीक है, मैं तेरे फोन कर दूंगा.
मित्रांनो, का असं आणलंय का ह्याची भाषा मला कळत नाही, माझी त्याला कळत नाही, पण मला फार कीव आली बरं का. आले त्याला घेता पण येत नाही बघा, त्या शेळी घेतल्यासारखं घेतोय. इसका नाम क्या है?
नाम तो मेरे को मालूम नहीं.
बढ़िया से लेके जा, ये कहीं भागेगा ना, हाथ नहीं लगेगा. नमस्कार मित्रांनो, कुत्र्याविषयी असं सांगायचं होतं. तो कुत्रा रात कालपासून ओरडतोय. काल आम्ही बारा वाजता चढलो आणि तेव्हापासून एवढं जोराजोरात ओरडतो. आज सकाळी मी त्याच्याकडे गेली तेव्हा कळालं तो तु- त्याच्या दुस दुसऱ्या मालकाकडे, त्याचा मालक दुबईला, हा नोकर आहे. नोकरातर्फे दुसऱ्या त्याची म- कुत्र्या दुसऱ्या कुत्र्यांकडे तो घेऊन चाललाय. ह्याच्या ह्याची बहीण वगैरे आहे वाटतं, तिकडे चांगला राहणार आहे. दोन दिवस कुत्रा जेवला नाही म्हणून ह्याने आणलं. इथं पेडिग्री दिली तर खाल्ली नाही. मी त्याला पाणी द्यायला लावलं, याला पण माहीत नाही. तर त्यांनी दीड बाटली पाणी पिलं तेव्हा तो कुत्रा शांत झाला. आणि तो स्टो स्टॉप आला ना, मग त्याला म्हटलं सर बाहेर चल, त्याला फिरायला सांग. मग तो बाहेर घेऊन गेला, त्यांनी सू केली, अजिबात ओरडला नाही आत्तापर्यंत. साडेदहा अकरा वाजल्यापासून ओरडला नाही आत्ता कमीत कमी. तर आता अडीच वाजले, आतापर्यंत ओरडला नाही. आता मी गेले तर तो मुलगा ग- नव्हता. मी म्हटलं अरे हा सोडून गेला की काय, बघते तर तो वॉशरूमला गेला असेल. तर तो आता भोपालला तो उतरणार आहे आणि तो कुठून जाणार आहे का माहिती. अशा मुक्या प्राण्यांचा हाल होतात अशा माणसातर्फे. आता हा कुठे नेणार आहे, कुठे ठेवणार आहे काही माहीत नाही. तरी पण आह, त्यांचा प्रवास सुखाचा होतो. त्याच्या सुखरूप त्याच्या मालकाकडे जावा. तो कुत्रा अजिबात जेवत नव्हता, आता जेवण. ती कुत्री आहे पण खूप छान आहे. मला पहिले भीती वाटली, कडेवर घेतलं मी. आपले व्हेज बिर्याणी नेलेली, त्यातले पीस पीस तिला टाकले पनीरचे, तेवढे पीस खाल्ले तिने, भात खाल्ला नाहीये. आणि ती पाणी पेली तर तिला बरं वाटलं. बाहेर सू केली. आता तिच्या मालकाकडे जाणार आहे, जुन्या मालकिनीकडे. आणि तिथे ही ह्या कुत्रीचे भाऊ पण आहेत वाटतं, तिथे व्यवस्थित राहीन. चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.